क्षेत्र पंढरपुरात भाविकांच्या जोडल्या गेलेल्या भावना लक्षात घेता या शहरात अवैध धंदे सुरू असल्याचं, गुटखा, हातभट्टीची दारू विक्री होत असल्याचं, जागोजागी उघड्यावर दारू पिण्याचे प्रकार सुरू असल्याचे बंद झाले पाहिजेत अशी भावना व्यक्त होत आली आहे. तर दुसरीकडे राज्यात गुटखा व प्रतिबंधित सुगंधी तंबाखू मावा विक्री बंद करून तरुणाईस व्यसनाच्या विळख्यातून व जीवघेण्या आजारापासून रोखावं अशी ही अपेक्षा व्यक्त होत आली. आणि यातूनच पोलीस प्रशासन आणि अन्न व औषध प्रशासन पंढरपूर शहर व तालुक्यात अवैध गुटखा विक्री, प्रतिबंधित सुगंधी तंबाखू मावा विक्री विरोधात करावयाच्या कारवाया करताना दिसून आल्या आहेत. मात्र यातून होणारी भरमसाठ कमाई लक्षात घेत आजही अनेक ठोक विक्रेते व किरकोळ विक्री करणारे कारवाईची तमा न बाळगता शहर व तालुक्यात विक्री करीत असल्याची चर्चा होत आली आहे. यातूनच दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारावर शहर पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी कारवाई करीत पंढरपूर शहरातील वसीम निसार तांबोळी राहणार अकबर अली रोड पंढरपूर यांच्या घरी मोठा साठा असल्याचं समजल्यानंतर वसीम तांबोळी यांचे राहते घरी जाऊन तपासणी केली असता सदर ठिकाणी सुगंधित तंबाखू असलेली तीन पांढऱ्या रंगाची पोती मिळून आली. सदर पोत्यामध्ये पाचशे ग्रॅम वजनाचे सीलबंद सुगंधित तंबाखूचे पुडे असल्याचं निदर्शनास आलं. सदर पाकिटे फोडून पाहिली असता त्यात सुगंधित तंबाखूचा वास येत असल्याचं आढळून आल्यानं त्यांच्यावर पंढरपूर शहर पोलीस ठाणे गुन्हा नंबर पाचशे दहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम दोन हजार सहाच्या विविध कलमांखाली तसेच भारतीय न्यायसंहिता दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, एकशे तेवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर ठिकाणी कारवाईमध्ये मिळून आलेल्या मालाचे वर्णन पुढील प्रमाणे दोन लाख तेवीस हजार रुपये किमतीची तीन पांढऱ्या रंगाची पोती, यामध्ये प्रत्येकी पाचशे ग्रॅम वजनाची दोनशे तेवीस पाकिटे प्रत्येकी एक हजार रुपये किमतीची आढळून आली. सदरची कामगिरी सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, पंढरपूर उपविभाग सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे, पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजीत घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Nilesh Ronge, police Naik Vinod Shinde, police constable Rahul Londhe, Shivshankar Huljanti, महिला सहाय्यक फौजदार राजश्री कटके, पोलीस कॉन्स्टेबल शोभा कदम यांनी केली आहे. आता या कारवाईमुळे पुढील काही दिवस तरी पंढरपूर शहरातील गुटखा विक्रेते, मावा विक्रेते यांना आळा बसेल अशी अपेक्षा सामान्य जनतेतून व्यक्त होतीये.